जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्री.ल.ग.मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 118. देव जसा दयाळू तसा न्यायीही आहे हे विसरू नये. एक पैसे खाणारा माणूस होता. एका प्रकरणात पैसे खाण्याच्या आरोपावरून त्याला निलंबित करण्यात आलं. प्रत्यक्ष त्या प्रकरणात त्यानं पैसे खाल्ले नव्हते. तो श्री महाराजांना भेटला आणि म्हणाला, या प्रकरणात माझ्यावर पैसे खाण्याचा आरोप अगदी खरा नाही. यामध्ये जर मला शिक्षा झाली तर देवाच्या घरी न्याय नाही, देवधर्म आणि रामनाम सर्व थोतांडा आहे असं मी ओरडून लोकांना सांगेन. श्री महाराज म्हणाले, दिवाळी जवळ आली म्हणजे आधी 4-5 दिवस घरात वेगवेगळे फराळाचे जिन्नस करू लागतात. त्यांचा नमुना पाहण्यासाठी आपण ते खातो. त्यावेळी नेहमीचं जेवणही आपण जेवतो. नंतर खुद्द दिवाळी आली म्हणजे फराळाचं यथेच्छ खातो. दिवाळीचे 4 दिवस गेल्यावर आपल्याला अजीर्ण होतं. मग 5व्या दिवशी आपण नुसता ताक भात खातो. पण अजीर्णाचा जोर होऊन 6व्या दिवशी आपल्याला ओकाऱ्या आणि जुलाब जोरात सुरू होतात. तेव्हा जर आपण लोकांस सांगत सुटलो की अहो काल मी नुसता ताकभातच खाल्ला आहे तरी मला हा त्रास का होतोय कोण जाणे, आपलं म्हणणं बरोबर ठरेल का? देवाच्या पायावर हात ठेवून तुम्ही सांगा की आपलं वर्तन आजपर्यंत अगदी स्वच्छ आहे का? मग तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. तसंच करण्यास तुमची तयारी आहे का? आणि तसं नसेल तर देवाला उगीच दूषण का देताय? इतकं सांगून श्री महाराज त्याला म्हणाले, देव दयाळू खास आहे, पण तो तसा न्यायनिष्ठूर देखील आहे हे विसरू नये. ही होती आठवण क्रमांक 118. आता ऐकूया आठवण क्रमांक 119. नाम घेण्यानंच भगवंताचं उतराई होता येईल. एक गृहस्थ लहानपणी अतिशय गरीब होते. पुढे जीवनात ते अतिशय यशस्वी झाले. ते श्री महाराजांच्या दर्शनास आले असता म्हणाले, महाराज, माझ्या अपेक्षेबाहेर माझी जी भरभराट झाली ती माझी कर्तबगारी नाही, भगवंताच्या कृपेनंच ती झाली यात शंका नाही. आता काय केल्यानं मी त्याचा उतराई होईन? हा प्रश्न ऐकून श्री महाराज फार प्रसन्न झाले आणि त्याला म्हणाले, आपल्यावर ज्यानं उपकार केले त्याच्याजवळ जी वस्तू नाही ती त्याला देणं म्हणजे खऱ्या अर्थानं उतराई होणं होय.
जी वस्तू त्याच्यापाशी आहे तीच त्याला देण्यात फारसं स्वारस्य नाही. सर्व दृश्य वस्तूंची मालकी मूळ भगवंताची असल्यानं दृश्य वस्तू त्याला देणं म्हणजे त्याचंच त्याला दिल्यासारखं घडतं. त्याच्यापाशी जे नाही ते त्याला देणं योग्य आहे. त्याच्यापाशी नाही अशी एकच वस्तू आहे, ती म्हणजे त्याला स्वतःचं स्वतःवर प्रेम करता येत नाही. आपण त्याच्यावर मनापासून प्रेम केलं म्हणजे त्याच्यापाशी नसलेली वस्तू त्याला दिल्यासारखंच होतं. भगवंतावर मनापासून प्रेम करणं शक्य होण्यासाठी त्याला शरण जावं. शरणागती साधण्यास मी कोणी नाही ही भावना निर्माण झाली पाहिजे. नामस्मरणानं ती निर्माण होते, म्हणून मनापासून नाम घेण्याचा अभ्यास करावा. ही होती आठवण क्रमांक 119. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.